ज्या काय आमच्या माया बहिणीला 15-15 पोलिसांनी तुडू तुडू मारले, त्या
बायकांना पण मारलं त्यांनी.
पुरुष पोलिसांनी मारले बायकायला. परभणीत आमच्या अशी एक विदृश्य शक्ती आहे की त्याचं नाव RSS आहे. अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला काय संविधान एकट्या दलिताचं आहे? आम्हालाच कळना झालंय म्हणजे आता कोण येड आहे इथं? आम्ही येडे आहेत का ते दत्ता पवार येडा आहे का मुख्यमंत्री येडे आहे?
नमस्कार, मी Sanjana Khandare. आज मी आली आहे छत्रपती संभाजीनगर येथे. माझ्या मागे जी तुम्हाला ही गर्दी दिसते आहे तो लाँग मार्च परभणीपासून निघाला आहे. हे लोक मुंबई मंत्रालयापर्यंत जाणार आहे. Somnath Suryavanshi याचा पोलीस कोठडीत जो मृत्यू झालेला आहे त्या मृत्यूचा न्याय मागण्यासाठी ही लोक परभणी ते औरंगाबाद 250 किलोमीटर चालत आलेली आहेत आणि याच्याही समोर मुंबई मंत्रालयापर्यंत ही लोक जाणार आहेत. यांच्या मागण्या काय आहेत नेमक्या हे आपण बघणार आहोत. तो लाँग मार्च आपण काढलेला आहे, यामध्ये प्रमुख मागण्या काय आहेत?
परभणीचे प्रकरण आपल्याला माहीत असेल, संविधानाची विटंबना झाली होती. त्यानंतर पोलीस प्रशासनाने कॉम्बिंग ऑपरेशन करून आमच्याच घरात घुसून आमच्या महिलांना, आमच्या तरुणांना, आमच्या लहान लहान लेकरांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीमध्ये Somnath Suryavanshi नावाचा युवक जो संविधानाच्या विटंबनेचा निषेध करत होता त्याला पोलीस प्रशासनाने अतिशय अमानुषपणे मारहाण केली, त्याच्यात त्याचा जीव गेलेला आहे. जे पोलीसवाले आहेत, दोषी पोलीसवाले, ज्यांच्यामुळे हे सगळं प्रकरण घडलेलं आहे, सोमनाथ गेलेला आहे आणि आमच्या महिलांना मारहाण केलेली, असे सगळे पोलीसवाले ड्युटीमधून रिमूव्ह झाले पाहिजे.
जर हा मोर्चा मुंबईत शिरण्याच्या आधी जर अडवला गेला तर पुढचं तुमचं धोरण काय असणार आहे?
पोलीस प्रशासनानं हा मोर्चा अडवू नये. अडवायचा असेल तर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, आम्हीच आमचा मोर्चा थांबवतो. पण आडवाआडवी करण्याचा प्रयत्न केला तर हा मोर्चा महाराष्ट्राच्या बाहेर गेलेला आहे. महाराष्ट्राच्या बाहेरून आम्हाला फोन येत आहेत, त्यामुळे अडवू नये. जिथं अडवतील तिथं मुंबई बंद करण्याचं काम आम्ही करणार आहे.
परभणी ते मुंबई मंत्रालयापर्यंत निघालेल्या या लाँग मार्चमध्ये महिलांचं नेतृत्व करणाऱ्या संजीवनी भराडे या परभणीतील पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनबद्दल बोलतात.
पोलीस आहे ना तिला केसाला धरून बाहेर काढलं मॅडम. ती बाई गाऊनवर होती, म्हणली मला साडी घालू द्या. ती बाई म्हणली, तिला म्हणली साडी घालून नाही तुला म्हणी पोलीस स्टेशन पर्यंत नेवस्तोवर तर निकर बी राहणार नाही.
Somnath Suryavanshi या विद्यार्थ्याचा जीव जाईपर्यंत त्याला मारण्याइतपत त्याने कोणता गुन्हा केला होता, असा प्रश्न संजीवनी भराडे प्रशासनाला करतात.
सोमनाथचा तुम्ही जीव काढलाय ना पोलीस कस्टडीमध्ये, सोमनाथचा फक्त एक व्हिडिओ व्हायरल करा की सोमनाथनं इथं दगडफेक केली म्हणून. आम्ही आमचं आंदोलन बंद करतो, आम्ही तुम्हाला न्याय बी मागणार नाहीत. फक्त एक व्हिडिओ दाखवा सोमनाथचा, एक व्हिडिओ दाखवा तुम्ही. सोमनाथनं काय लोकायला माणूस मारहाण करायले तर व्हिडिओ शूटिंग घेणं हे म्हणजे काय गुन्हा नाही मॅडम, हे गुन्हा नाही. गुन्हा कोणचा राहतंय? कोणाचं जाळलं, कोणाचं पोळलं, कोणाची गाडी फोडली, कोणाचं काय पेटून दिलं, त्याचा सोमनाथचा एखादा व्हिडिओ आम्हाला शासनानं दाखवावा पब्लिकला. आम्ही तुम्हाला कोणताच न्याय मागणार नाहीत, आम्हाला फक्त एक व्हिडिओ दाखवा.
परभणी ते मुंबई मंत्रालय लॉंग मार्च मध्ये सहभागी झालेले ते तरुणही आहेत ज्यांच्यावर काहीच न करता गुन्हे दाखल झालेले आहेत. यामध्ये ही सगळी तरुण उच्च शिक्षित आहेत. काही जणांचे आता पेपरही आहेत आणि त्यांच्यावर कलम लागलेले आहेत. तर त्या तरुणांचं काय म्हणणं आहे आपण बघूयात. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव ऋतिक उजगर आहे. मी प्रॉपर परभणीचा आहे आणि मी एक इंजिनिअरिंग कंप्लीट झालेला विद्यार्थी आहे. माझी सिव्हिल ब्रँचमध्ये इंजिनिअरिंग कंप्लीट झालेली आहे आणि आता माझा MPSCचा बी क्लास बीचा जो आहे तो पोस्ट जे आहे तर त्याचा पेपर आहे माझा 2 फेब्रुवारीला आणि माझं हॉल तिकीट पण आलेलं आहे. आणि आता या प्रशासनानं जे असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांचं ह्या जे जे काही दंगल झालेली त्या दंगलशी काही अर्थार्थी संबंध नाही आहे व काही लोकांच्या गावामध्ये किंवा गल्लीमध्ये म्हणा एरियामध्ये असे काही लोक असतात की ज्यांना विद्यार्थी पुढे चाललेत हे देखवत नाही, तर त्यांनी काही लोकांनी नावं दिले म्हणून ह्या लोकांनी नावं टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हे असो, हे निखिल निकाळजे असो, या विद्यार्थी जे आहेत त्यांची नावं टाकले गेलेले आहेत आणि FR मध्ये नावं आल्यामुळं आता मेन प्रश्न हे निर्माण आला की त्यांच्या नोकरीचा. आता आमचा अक्षय नंद गेली जवळपास 4 वर्षापासून गव्हर्नमेंट जॉबचं प्रिपरेशन करतोय आणि हा 2-2 मार्काने चाललाय. तर आता जर का याची जॉईनिंग आली इन फ्युचर तर याला जे नोकरीमध्ये अडथळा येईल त्याच्यासाठी पूर्ण प्रशासन जबाबदार राहील. कोम्बिंग ऑपरेशन मध्ये या पोलीस प्रशासनाने एक टार्गेट दिलेलं असते. हा, त्या टार्गेटमध्ये त्यांनी कसं केलेलं आहे, नवा मोंढा पोलीस स्टेशन आणि कोतवाली या पोलीस स्टेशन मध्ये त्यांनी जवळपास 300 ते 400 म्हणून इतर मुलांचे नाव टाकलेत आणि ऍक्च्युली 300 आणि 400 मुलं पूर्ण आंदोलनामध्येच नव्हते. ह्यांना टार्गेट असते, टार्गेट, तर त्या टार्गेटमध्ये जे दिसेल त्याला उचल, जे दिसेल त्याला उचल.
की आया बहिणींना पुरुष पोलिसांनी मारलं तर आपली नैतिकता कुठे गेली आहे? कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक राहिलेला नाहीये. म्हणजे जसं नामदेव ढसाळ म्हणायचे की ही व्यवस्था एक राण झालेली आहे ठेवलेली, तशी ही RSS ची राण झालेली आहे ही व्यवस्था.
संविधान हे सर्वांसाठीच आहे आणि जे मेन माणूस आहे दत्ता पवार, ज्यानं एवढी परभणी आमची पेटविली, तर ह्या माणसाची नार्को टेस्ट व्हावी, ह्या माणसावर देशद्रोहाचा गुन्हा लागाव. आपल्या मुख्यमंत्र्यानं त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला काय संविधान एकट्या दलिताचं आहे?
एकट्या दलिताचं आहे का संविधान? मग ते ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्याच्यावर कसा काय दाखल केला आहे? त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे दत्ता पवारवर, हा त्या मनुवाद्यावर. आणि आपले मुख्यमंत्री सांगतात की त्याला पश्चाताप झाला. आता ते म्हणतात ते येडा आहे, मग येड्याला पश्चाताप होतंय का हो कुठं? आम्हालाच कळना झालंय म्हणजे आता कोण येडं आहे इथं? आम्ही येडे आहेत का ते दत्ता पवार येडा आहे का मुख्यमंत्री येडे आहेत ती?
ही सगळी लोक सरकारकडे न्याय मागत आहेत. या लाँग मार्चमध्ये सहभागी झालेल्या अनेक बायकांच्या पायाला फोड आलेत. अनेक जणी आजारी पडल्या, पण त्या माघार घेणार नाहीत असं त्यांचं ठाम मत आहे.
डाका घालणाराला हे लोक सोडून देतात, डाका घालणाराला फरार देशाच्या बाहेर काढितात आणि चांगल्या माणसाला धरून येईन जीव घेतले तर आणि मारलंय. मॅडम, आम्ही शांत बसणार नाहीत. आम्ही आता 200-250 किलोमीटरचा टप्पा पार केलेला आहे आणि आम्ही राहिलेला टप्पा बी पार करणार, पण न्याय घेऊनच जाणार वापस परभणीला. नसता आम्ही परभणीला वापस जाणार नाहीत. मंत्रालयावर आम्ही स्वतःला फुकून घेतो पण जाणार नाही.